की फारसी भाषा त्यावेळेस चलनात असताना सुद्धा शहाजीराजांनी जी राजमुद्रा बनवली ती संस्कृत बनवली. राज्य व्यवहारात आणि चलनात त्यावेळेस फारसी भाषाच असताना सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राजभाषा कोश, राज्यव्यवहार कोश तयार करून घेतला. महाराजांनी प्रत्येक ठिकाणी मराठीचा आग्रह केला असं विका राजवाडे सांगतात आणि त्यांनी एक स्टॅटिस्टिक्स सुद्धा दिलेले आहे, ते फार महत्त्वाचं आहे. या पॉडकास्टच्या निमित्ताने मला इथे सांगायला आवडेल की 1630मध्ये जी मराठी भाषा फक्त 14% वापरली जात होती ती 1670मध्ये जवळपास 66% इतकी वापरात आली स्वराज्याच्या ह्याच्यामध्ये, व्यवहारामध्ये, चलनामध्ये. 1728मध्ये ती 94% इतकी वापरात आली होती. म्हणजे ते झालं कशामुळे? छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक ठिकाणी मराठीचा आग्रह धरला त्यामुळे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
पुढे तर इतकी सुंदर लाईन राजवाड्यांनी लिहिलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना हे चांगलंच ठाऊक होतं की जेव्हा परकीय आक्रमण करतात तेव्हा ते फक्त तुमच्या भूमीवरती करत नाहीत, ते तुमच्या भाषेवरती करतात. आणि एकदा का तुमची भाषा तुमच्यापासून सुटली की तुमची संस्कृतीशी नाळ तुटते आणि एकदा संस्कृतीशी नाळ तुटली की राष्ट्राचा ऱ्हास व्हायला वेळ लागत नाही.